आज आमच्याकडे वंचितचा प्रस्ताव आलेला आहे, त्यावर आम्ही वरिष्ठांशी चर्चा करतोय. कुठल्याही परिस्थितीत वंचित सोबत आली पाहिजे अशी आमची मानसिकता आहे. त्यांच्या भूमिकेपासून प्रकाश आंबेडकर बाजूला जाणार नाही अशी आमची खात्री आहे. त्यांची मागणी अव्यवहार्य नाही. तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांनी दूरध्वनीवरून माहिती घेतली आहे. आज वंचित बहुजन आघाडीचा प्रस्ताव आलाय. मोठा कागद असला तरी त्यावर चर्चा करण्याची मविआची भूमिका आहे. प्रत्येक जागेवर आमची चर्चा झाली आहे. जिंकणं महत्त्वाचं आहे, जागा कोणती ते महत्त्वाचं नाही. जागा अठ्ठेचाळीसच आहेत, त्या आम्हाला वाटूनच घ्याव्या लागतील. वंचित बहुजन आघाडी मविआचाच घटक आहे. आता बैठका होणार नाहीत, जागा वाटप ठरलेलं आहे.
आमच्याकडे माननीय आंबेडकर साहेबांचा बी बी एचा वंचित बहुजन आघाडीचा प्रस्ताव आलेला आहे. तो आम्ही सगळ्यांनी नीटपणे वाचलेला आहे. आम्ही तो आमच्या वरिष्ठांशी बोलतो आहोत आणि ही चर्चा अशीच पुढे चालू राहील, कारण का आम्हाला कुठल्याही परिस्थितीत वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर गेली पाहिजे, आली पाहिजे आणि आम्ही एकत्रित निवडणुका लढल्या पाहिजेत, ही आमची मानसिकता आहे आणि त्या मानसिकतेपासून आम्ही कणभरही दूर जाणार नाही. सीटा किती दिल्या, सीटा किती येणार आहेत, सीटा किती देणार आहोत, ह्या सगळ्या जरतरचा प्रश्न आहे. पण एक मानसिकता आहे की कुठल्याही परिस्थितीत बी जे पी आणि संला हरवायचं आहे, संविधान वाचवायचं आहे. त्याच्यामुळे बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही आमच्या बरोबरच आहे, आमच्या सारखीच असेल हा आमचा विश्वास आहे. त्यामुळे काहीही चर्चा नाही.
ही निर्णायकच झालेली आहे. काल मी आपल्याला इथेच सांगितलं होतं की तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आजच्या बैठकीला उपस्थित होते. दूरध्वनीवरून बैठकीत काय चाललंय याची माहिती माननीय sharad pawar साहेब, उद्धव साहेब सातत्याने घेत होते आणि जागा वाटप अत्यंत सुरळीतपणे पार पडलेलं आहे. मी तुम्हाला खात्रीनं सांगतो, तिन्ही पक्षात कोणतेही मतभेद या क्षणी नाहीत. आज वंचित बहुजन आघाडीचा जो प्रस्ताव आलेला आहे तो प्रस्ताव जरी तुम्हाला दिसायला खूप मोठा कागद दिसत असला तरी गेल्या काही वर्षात त्यांनी काही मतदारसंघात काम केलं, त्यांनी त्या मतदारसंघाची यादी दिलेली आहे, त्याच्यावरती आम्ही सगळे मिळून चर्चा करतो. आणि जसं मगाशी जितेंद्र आव्हाड यांनी सांगितलं की शेवटी आम्हाला सगळ्यांना या देशात, या राज्यामध्ये लोकशाही, संविधान, वंचितांचं रक्षण करणं हा आमचा अजेंडा आहे आणि त्याच्यावरती आम्ही सगळ्यांनी आजच्या बैठकीला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानासाहेब पटोले होते, पृथ्वीराजराव चव्हाण होते, वर्षाताई गायकवाड, त्यांना जयंतराव पाटील, जितेंद्र आव्हाड, आमच्याकडे विनायक राऊतजी होते, अनिल देशमुख साहेब होते आमचे. आम्ही सगळ्यांनी सविस्तर चर्चा केली, प्रत्येक सीटवर चर्चा केली, कोण कुठे जिंकेल ह्याच्यावर चर्चा केली आणि जिंकणं हे महत्त्वाचं आहे, जागा कोण किती लढत आहे याला महत्त्व नाही. आणि प्रकाश आंबेडकर साहेबांची सुद्धा हीच भूमिका आहे. आम्ही चार पक्ष मानतो, त्यात वंचित सुद्धा आहे,
आणखी इतर पक्ष आहेत.
इतरही लहान पक्ष आहेत, पण वंचित हा महत्त्वाचा घटक पक्ष आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही ही चर्चा करतो. आम्ही स्वतंत्रपणे व्यक्तिगतरित्या कोणतीही चर्चा करत नाही आहोत. आणि प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडी हा महत्त्वाचा घटक पक्ष याच्यामध्ये आहे. आम्ही म्हणतो आम्ही अठ्ठेचाळीस ठिकाणी काम करतो, काँग्रेस पक्ष अख्ख्या महाराष्ट्रात आहे, प्रत्येक मतदारसंघात, देशभरात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अठ्ठेचाळीस मतदारसंघात आहे, पण शेवटी महाराष्ट्रात जागा अठ्ठेचाळीसच आहेत ना, त्या आम्हाला वाटूनच घ्याव्या लागतील.
जवळपास सत्तावीस जागाचा प्रस्ताव दिलेला आहे.
ठीक आहे ना, त्यांनी प्रस्ताव दिला,
आचारसंहिता लागायला अवघे दहा ते बारा दिवस शिल्लक असताना कुठेतरी दबाव तंत्राचा वापर सातत्याने महाविकास आघाडीवर केला जातोय.
अजिबात नाही, अजिबात नाही. ते बिलकुल त्या मताचे आहेत की बी जे पी हरली पाहिजे आणि संविधान वाचलं पाहिजे. आमचीही तीच भूमिका आहे. त्यांच्या भूमिकेपासून ते लांब जाणार नाहीत मला खात्री आहे. शेवटी ते आंबेडकरांचे वारसदार आहेत. त्यांच्या बा म्हणजे त्यांच्या खानदानी लिहिलेलं संविधान जर बी जे पी नष्ट करू इच्छित असेल तर आंबेडकर साहेब कसे बाजूला राहतील? त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांनी दिले आहेत, ठीक आहे, देऊ द्या ना, विचार करू, चर्चा करू. चर्चा अंती परमेश्वर आणि निगोशिएशन्स अँड डेमोक्रेसी is must. बिलकुल अव्यवहार्य नाही. त्यांनी मागणी केली आहे ना, मागणी करण्याचा अधिकार तर अठ्ठेचाळीस जागांचा त्यांचा आहे. आणि नंतर मग संजय राऊत साहेब, जयंत पाटील साहेब, नाना पटोले साहेब, sharad pawar साहेब, uddhav thackeray साहेब हे सगळे बसतील आणि अंतिम निर्णय घेतील. आता संजय राऊत बोलतील.
काय?
राऊत साहेब, काल तुम्ही म्हणाला होतात की.